श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा हा व्हिडिओ आहे तो स्वामींबद्दलच आहे. कसं स्वामींनी आपले भक्त उपाशी राहू नये त्याच्यासाठी अन्नपूर्णेचे रूप धारण केले आहे. अन्नपूर्णाच्या रूपात स्वामींना खूप ठिकाणी पूजलं जात आहे. कदाचित काही आपल्या सेवेकऱ्यांनाही माहिती नसेल की अन्नपूर्णाच्या रूपातच स्वामीला पूजलं जात आहे. पार्वतीचा अवतार देखील अन्नपूर्णाचाच आहे आणि घरातल्या स्त्रीला पण आपण अन्नपूर्णाचा दर्जा दिला जातो, कारण घरातली स्त्री हे प्रत्येकाला पोटभर जेवायला देते, घरातल्यांचं सगळ्यांचं व्यवस्थित करते, त्याच्यामुळे तिला देखील आपण अन्नपूर्णा म्हणतो. तर स्वामींच्या लीला खूप आहे. स्वामींच्या लीला इतके अनुभव आहेत की ते आपल्याला ऐकता ऐकता कंटाळेल, इतके अनुभव आहेत. तर अशक्य हे शक्य करतील स्वामी ह्या एका त्यांच्या वाक्यावरती देखील भक्त सेवेकरी कोणत्याही संकटाला ठामपणे सामोरे जाण्यासाठी प्रयत्न करतात. तर काही वर्षापूर्वी असेल की ज्यावेळेस स्वामी आणि त्यांचे सेवेकरी अशी भ्रमंती करीत होते. स्वामींबरोबर जवळजवळ त्यावेळेस 100 सेवेकरी होते आणि स्वामींबरोबर सेवेकरी असल्यामुळं मग ते सगळे निघाले आणि असे फिरत असताना सकाळपासून प्रवास चालू होता आणि ते एका ठिकाणी आले आणि एका ठिकाणी आल्याच्या नंतर मग ते एका शेतामध्ये मुक्कामाला थांबले. मुक्कामाला थांबल्याच्या नंतर मग त्या शेतकऱ्याला जेव्हा कळाले की आपल्या घरी स्वामी आले आहेत, स्वामी आले आहेत, त्याच्यामुळे मग त्यांनी स्वामींचा खूप आदर सत्कार केला. स्वामींना खूप नाना प्रकारचे फळं दिले आणि स्वामींचा खूप त्यांनी सत्कार केला. असं झाल्याच्या नंतर पण स्वामींचा तर फलाहार झाला होता, पण त्यांच्याबरोबर जे सेवेकरी आले होते त्यांचं मात्र काहीच नव्हतं. त्यांना इतकी भूक लागली होती की ते सकाळपासून प्रवास करत होते, त्याच्यामुळे प्रत्येक सेवेकऱ्याला खूप भूक लागली होती. आता आपल्या जेवणाचं काय हा त्यांच्या पुढे मोठा प्रश्न पडला होता. तेव्हा स्वामींनी सांगितलं की त्या सेवेकऱ्यांना सांगितलं की ते समोर जे आंब्याचं झाड दिसत आहे ना, तिथे तुम्ही जा. आणि मग सर्व सेवेकऱ्यांना असं वाटलं की आता इथं काहीतरी आपली जेवणाची सोय असन, गावातल्या लोकांनी इथल्या शेतकऱ्यांनी आपल्या भोजनाची व्यवस्था केली असन. त्यावेळेस ते सेवेकरी तिथे गेले तर त्यांना एक वृद्ध स्त्री दिसली, सुवासिनी होती ती आणि ती वृद्ध होती, पण तिच्या चेहऱ्यावरती खूप तेज होतं. आणि तिथे गेल्याच्या नंतर मग तिच्याशी थोडंसं बोलणं झाल्याच्या नंतर तिने सांगितलं की आज माझ्याकडे खूप पाहुणे येणार होते आणि मी त्यांच्यासाठी भोजन केलं आहे, पण खूप उशीर झाला आहे, अजून ते आले देखील नाही आणि आता येणारही नाही असं मला वाटत आहे. तर तुम्ही असं करा की हे सगळं भोजन तुम्ही घेऊन जा आणि तुम्ही जेवण करा, हे सर्व तुम्ही ग्रहण करा. असं ते म्हटल्याच्या नंतर मग त्या सेवेकऱ्यांनी सर्व भोजन ते स्वामींकडे घेऊन आले. पण या त्यावेळेस तिला विनंती केली की आमचे स्वामी आले आहेत, तुम्ही दर्शनाला चला. त्यावेळेस स्त्री म्हटली की तुम्ही पुढे व्हा, मी पाठीमागून येते.
सर्व सेवेकऱ्यांनी पोटभर जेवण केलं. जेवण खूप रुचकर होतं, एकदम चविष्ट होतं. सर्व सेवेकरी तृप्त झाले. पण त्याच्यानंतर त्यांनी त्या आजीला इकडं तिकडं शोधलं, पण त्या कोणालाही नाही मिळाल्या. मग सर्व सेवेकऱ्यांना लक्षात आलं की हे फक्त आपल्या स्वामींनीच केलं आहे, कारण आपले स्वामी आपल्याला कधीही उपाशी ठेवणार नाहीत. आपल्याला भूक लागली आहे हे त्यावेळेस स्वामींना कळालं होतं. त्याच्यामुळेच त्यांनी अन्नपूर्णा मातेच्या रूपात येऊन आपल्याला जेवण दिलं आहे. सर्वांनी स्वामींचा जय जयकार केला, स्वामींचे आभार म्हटले. अशक्य हे शक्य करता स्वामी भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात ते स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.